नमस्कार नमस्कार मी डॉक्टर त्रिशूल कुलकर्णी. अ, मी इथे औरंगाबादमध्ये संभाजीनगरमध्ये एम I T महाविद्यालयामध्ये असिस्टंट प्रोफेसर आहे. खरं तर माझ्या मुलीची म्हणजे राधाची homibhabha ची तयारी औटी सरांमुळे सुरू झाली. औटी सरांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं की राधा homibhabha नक्की क्रॅक करू शकेल आणि हा आत्मविश्वास दिला आणि तयारी करून घेण्याची त्यांची जी काही जिद्द होती ती बघून मी राधाला औटी सरांकडे सुपूर्त केलं आणि त्याचं पहिलं यश आम्हाला भेटलं ते म्हणजे राधाचं सिलेक्शन पहिल्या रिटन एक्झामिनेशनमध्ये झालं. मी रोज राधाला सोडायचो आणि वापस घेऊन जायचो आणि तिच्यामधला उत्साह बघायचो. युजली असं होतं की मुलं क्लासमधून घरी आल्यानंतर थकतात आणि त्यांना ते नकोसं वाटतं, पण मला असं जाणवलं की राधाचा उत्साह या बाबतीतला दिवसेंदिवस वाढतोय. म्हणजे आता सेकंड लेवलची जेव्हा परीक्षेची तयारी चालू आहे प्रॅक्टिकलची, तर जवळपास सकाळी नऊ वाजल्यापासून ते संध्याकाळी आठ नऊ वाजेपर्यंत हे लोक काम करतात गेले तीन दिवस. आणि मी जेव्हा यांना वापस घ्यायला येतो तेव्हा ही सगळी मुलं मंडळी एकदम उत्साहात असतात. प्रत्येकजण काहीतरी बघत असतं, काहीतरी शोधत असतं आणि त्यांची पूर्ण चर्चा, आज काय आपण शिकलो, उद्या काय शिकायचंय, मला काय जमलं, मला काय नाही जमलं, आणि हे सगळं पुन्हा ती घरी आल्यावर पण करते. याचं सगळं श्रेय मी AUTI ACADEMYला देईल. खरं तर आम्ही विचारही नव्हता केला की आम्ही सेकंड लेवलपर्यंत येऊ आणि खरं तर ते आज दिसतंय की ती सेकंड लेवलमध्ये पण नक्कीच पुढे जाईल आणि तिला या परीक्षेमध्ये यश मिळेल आणि या सगळ्या यशाचं फक्त आणि फक्त त्याची जे काही योगदान आहे ते AUTI ACADEMYलाच आहे असं मी मानेन. Thank you.